मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आत्ताची मोठी बातमी. लाडकी बहीण योजना अडचणीत, अर्थ विभागाचा योजनेला आक्षेप. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली, मात्र या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आता आर्थिक तरतुदीसंदर्भात अडचण असल्याचं स्वतः अर्थ विभागाने म्हटलं आहे. अर्थ खात्यानेच या योजनेबाबत काही आक्षेप नोंदवले आहेत. अर्थ खात्याने नोंदवलेले आक्षेप पुढीलप्रमाणे. योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपये कुठून आणणार? या संदर्भातील तरतूद कशी करायची? राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही. राज्यावर 7.8 लाख कोटीचे कर्ज असताना ही योजना आणणे कितपत योग्य आहे? मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होण्यापूर्वीच योजनेसाठी 4677 कोटी मंजूर कसे झाले? महिलांसाठी आधीच सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महिला बालकल्याण अनेक योजना आहेत. एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची शक्यता. योजनेच्या व्यवहार्यतेचा वरचेवर आढावा घेतला पाहिजे. मुलगी 18 वर्षाची होताच 1.1 लाख रुपये देतो, त्यासाठी वर्षाला 125 कोटी लागतात. प्रशासकीय खर्चासाठी योजनेच्या 5% म्हणजे 2223 कोटी रुपयांचा खर्च अवास्तव आहे, असे आक्षेप अर्थ खात्याकडून घेण्यात आले आहेत.